मला निवडून फक्त शंभर दिवस झाले आहेत. तुम्ही तर पंचेचाळीस वर्षे या तालुक्याचे नेतृत्व केले. स्वतःला जलनायक म्हणून घेता मग तालुका तहानलेला का ठेवला? पाणी प्रश्न शंभर दिवसातच निर्माण झाला का, असा सवाल आमदार amol khatal यांनी माजी आमदार Balashabe thorat यांना केला आहे. माजी आमदार थोरात यांनी टीका केल्यानंतर आमदार खताळ यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की, पराभवानंतर का होईना आता कार्यकर्ते आणि जनतेच्या समोर खरे बोलण्याची वेळ आली आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर शंभर दिवसातच आमदार थोरात यांना तालुक्यात पाणी प्रश्न, पाणी टंचाई याची जाणीव झाली आहे. यापूर्वी तर सर्व सत्तास्थाने त्यांच्या ताब्यात होती, तरीही तालुक्याचा पाणी प्रश्न त्यांना सोडविता आला नाही. तालुक्यातील भगिनींच्या डोक्यावरील हंडा ते उतरवू शकले नाहीत. केवळ स्वतःला जलनायक म्हणून मिरवून घेणाऱ्यांनी जाणीवपूर्वक तालुका तहानलेला ठेवला आहे. कोणीही पाणी पळवत नाही. यापूर्वी जायकवाडीला पाणी जात होते तेव्हा विरोध करण्याची हिंमतही जे दाखवू शकले नाहीत त्यांनी आता आम्हाला सल्ले देण्याचे काम करू नये. तालुक्यातील पाणी प्रश्नाबाबत आपण जागरूक आहोत. दुष्काळी भागाला यापूर्वी महायुतीच्या सरकारमुळे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारानेच निळवंडे धरणाचे पाणी मिळाले. पठार भागातील पाणी प्रश्नासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून आता उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून पाणी मिळवून देणार आहोत. विजेच्या प्रश्नाबाबतही आपण अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे, असे ते म्हणाले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.